पुणे सुपरफास्ट न्यूजने केलेल्या बातमीमुळे आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील पिंपळगाव या ठिकाणी कृषी विभागाकडून पाहणी करण्यात आल्याने तेथील शेतकऱ्यांनी पुणे सुपरफास्ट न्यूजचे आभार मानले.
नमस्कार, मी अरुण बांगर, गाव पिंपळगाव. 2 दिवसापूर्वी जो अवकाळी पाऊस झाला, डिंबे धरणामधून जास्त पाण्याचा विसर्ग झाला आणि ते विसर्ग झाल्यामुळं पाण्यामुळं आमच्या शेतामध्ये फ्लावरच्या पिकामध्ये संपूर्ण पाणी भरलेलं होतं आणि हे संपूर्ण पाणी भरलं. पुणे सुपरफास्ट चॅनल न्यूजनी जी बातमी लावली त्या बातमीच्या अनुषंगाने आज कृषी सहाय्यक मॅडमनी जिओटॅगचे फोटो काढून नेले. त्या म्हटल्या रिपोर्ट मागवलेले आहेत, पंचनामे देखील होतील. पंचनामे लवकर होऊन आम्हाला नुकसान भरपाई मिळावी ही विनंती आहे. तसेच बातमी लावलेले पुणे सुपरफास्ट चॅनलचे देखील आम्ही मनापासून आभार मानतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.